संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील बाराव्या वचनामध्ये म्हटले आहे, ह्यामुळे मी त्याला थोरांबरोबर विभाग देईन, तो बलवानांबरोबर लूट वाटून घेईल. कारण आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला. त्याने आपणास अपराध्यांत गणू दिले. त्याने बहुतांचे पाप आपल्यावर घेतले व अपराध्यांसाठी मध्यस्थी केली. पित्याने पुत्राला थोरांबरोबर विभाग व बलवानांबरोबर लूट देण्याचे तिसरे कारण आहे की त्याने बहुतांचे पाप आपल्यावर घेतले. आपल्या भविष्यकथनात यशया पुन्हा एकदा सांगतो की प्रभू येशूने आमची पापे वाहिली. यशया हेच सत्य वेगवेगळ्या प्रकारे एक दोनदा नव्हे तर तब्बल अकरा वेळा सांगत आहे. यावरून प्रभू येशूच्या पापे वाहण्याच्या कृतीचे महत्त्व लक्षात येते. प्रभू येशू म्हणाला होता, मी सेवा करून घ्यावयास नाही तर सेवा करावयास आलो आहे. अर्थातच त्याच्या सेवेचे सर्वात मोठे लक्ष होते की त्याने मानवांची पापे वाहून न्यावी व त्यांना पापमुक्त करावे. प्रभू येशू या भूतलावर स्वर्ग राज्याची सुवार्ता सांगत होता हे खरे, परंतु तो सुवार्ता सांगण्यासाठी आला होता असे म्हणाला नाही. खरे तर तो स्वतः सुवार्ता बनण्यासाठी आला होता. ते कसे? त्याने स्वतः तुमची आमची पापे स्वदेहाने वाहून खांबावर नेली व वधस्तंभावरील अर्पणाच्या द्वारे मानवांना तारणाचे दान दिले. पाऊल म्हणतो, आम्ही वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवतो. ख्रिस्ताने आमच्या पापांचा जड वधस्तंभ वाहिला व त्याच वधस्तंभावर प्रायश्चित्त व्हावे म्हणून मरण पावला. हीच तर वधस्तंभाची सुवार्ता आहे. आम्ही आजही आपणास वधस्तंभावर खिळलेल्या व पुनरुत्थित झालेल्या ख्रिस्ताची सुवार्ता सांगत आहोत. आपण विश्वासाने तिचा स्वीकार करून स्वर्गीय राज्याचे वारीस नाही का होणार? परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी.